शिंदे गटातील शिवसेना जिल्हा संघटक योगेश मस्के यांनी घेतली मनपा आयुक्त मनीषा खत्री यांची भेट. श्री श्री शंकर मार्ग लगत असलेल्या मोठ्या नाल्यामध्ये परिसरातील गोट्यांमधून येणाऱ्या शेणपाणी मिसळले जाते. त्यामुळे या नाल्यातून सतत दुर्गंधी पसरत असल्याने नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आलाय. याबाबत तात्काळ शिंदे गटातील शिवसेना जिल्हा संघटक योगेश मस्के यांनी मनपा आयुक्त मनीषा खत्री यांच्याशी रविशंकर मार्ग येथे स्ट्रीट लाईट ड्रेनेजच्या मध्ये पिण्याचे पाणी लाईन यामुळे दूषित पाण्याचा धोका, प्रभाग 23 मधील खाजगी मालाची ओपन स्पेस व गार्डन परिसरात झाडे झुडपे मोठ्या प्रमाणात वाढलेत. तसेच बजरंगवाडी रस्त्यावरील खड्ड्यांची अवस्था अत्यंत बिकट झाली आहे, त्याची डागडुजी करण्यात यावी, शेणाच्या गोट्याच्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी देखील करण्यात आली. रविशंकर मार्ग आणि अशोका मार्गाच्या आजूबाजूच्या रस्त्यांचे गुलमोहराचे झाडे खूप वाढलेले आहेत, त्यांच्या पण फांद्या छाटण्यासाठी निवेदन दिले. तर बजरंगवाडी व भारतनगर या दलित वस्त्यांमध्ये जे जागी जागी खड्डे पडले आहेत, काही गटारी फुगलेले आहेत, त्याबद्दल पण निवेदन दिले. अशा विविध समस्या मनपा आयुक्त मनीषा खत्री यांच्यासमोर शिवसेना जिल्हा संघटक योगेश मस्के यांनी निवेदनाद्वारे चर्चा करून मांडल्या. या गोष्टींकडे मनपा आयुक्त मनीषा खत्री यांनी देखील गांभीर्याने लक्ष घातलंय. शिवसेना वैद्यकीय कक्ष मतकक्ष जिल्हाप्रमुख डॉक्टर किरण वाघ, प्रकाश कासार यांच्यासह अन्य कार्यकर्ते उपस्थित होते. याबाबत शिवसेना जिल्हा संघटक योगेश मस्के यांनी अधिक माहिती दिली.
काय सांगाल भाऊ, आज तुम्ही मनपा आयुक्त मनीषा खत्री मॅडम यांची भेट घेतली आणि शिष्टमंडळ आले, काय सांगाल?
खरं तर मॅडमनी काल वेळ दिली होती आम्हाला. प्रभाग क्रमांक 23मधले जवळजवळपास 100 ते 150 नागरिक काल उपस्थित होते. पण आज काल काही कारणास्तव मिटिंग आमची रद्द झाली होती. पण आज अर्जंट मला बोलावून आल्यामुळं मी प्रभाग क्रमांक 23मधल्या समस्या आहे, जसं रविशंकर मार्गचा जो नाला आहे त्या नाल्याच्या माध्यमातून शेणाचं पाणी येतं आणि ते सर्व नागरिकांना त्याचा दुर्गंध वास येतो. त्या माध्यमातून तसेच काही ओपन स्पेस आहे, खाजगी प्लॉट आहे, त्या खाजगी प्लॉटच्या माध्यमातून झाडं झुडपं वाढलेले आहे, त्याच्यातून साप वगैरे बाजूच्या बिल्डिंगमध्ये घुसत्या. या माध्यमातून आज प्रभाग क्रमांक 23च्या अनेक समस्या होत्या. रविशंकर मार्ग, अशोका मार्गचे दोन्ही बाजूचे साईडचे झाडं, गुलमोहरचे झाडं आहे ते तुटून अंगावरती पडता. त्यानंतर जागोजागी रस्त्यांना खड्डे पडलेले, भारतनगर असेल, बजरंगवाडी असेल, तिकडे गटारी तुंबले आहे. या माध्यमातून आज प्रभाग क्रमांक 23च्या वतीनं सर्व नागरिकांच्या तक्रारीनुसार आज मी आयुक्त मॅडमांना यांना निवेदन द्यायला आलो होतो. निवेदन दिलं आहे. आयुक्त मॅडमनी पण सांगितलं आम्ही याच्यावर कारवाई करू आणि आज आम्हाला आश्वासन दिलं आहे. आम्ही त्या माध्यमातून सर्व नागरिकांच्या इच्छेनुसार मी आज आयुक्त मॅडम यांना निवेदन दिलं.